जयदीप आपटेचा शिल्पकलेचा अनुभव मर्यादित, वाऱ्यामुळे शिवरायांचा पुतळा पडल्याचं कारण अयोग्य: SHARAD PAWAR. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम ज्याला देण्यात आलं त्या जयदीप आपटे याचा या क्षेत्रातील अनुभव मर्यादित स्वरूपाचा होता. त्याने एवढं मोठं काम कधी केल्याचं दिसत नाही. असं असताना सुद्धा त्याच्यावर एवढी मोठी जबाबदारी कशी काय टाकण्यात आली? जयदीप आपटेच्या एकंदरीत कामाचा दर्जा पाहता त्यामुळेच हा अपघात घडल्याचं दिसत आहे, असं वक्तव्य SHARAD PAWAR यांनी केलं आहे. ते बुधवारी कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी SHARAD PAWAR यांनी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेवर भाष्य केले. त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री आणि इतर काही जण पुतळा पडण्यासाठी वाऱ्याचा वेग कारणीभूत असल्याचं सांगत आहेत, पण स्पष्ट सांगायचं झालं तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत. मुंबईत इंडिया गेट नजीक शिवाजी महाराजांचा पुतळा 1960 साली उभारण्यात आला होता, त्याला काही झालेलं नाही. शिवाजी पार्कमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिकडे सुद्धा मागच्या बाजूला समुद्र आणि समोर मैदान आहे. त्यामुळे पुतळा पडण्यासाठी वाऱ्याच्या वेगाचं जे कारण सांगितलं जात आहे ते अयोग्य असल्याचं मत SHARAD PAWAR यांनी व्यक्त केलंय.
मला काही फारसं याच्यामध्ये कमिटीत कोण आहे याची माहिती नाही, पण एक गोष्ट खरी आहे की सिंधुदुर्गाचा तो मालवणचा ऐतिहासिक परिसर आणि तिथं उभा केला झालेला पुतळा, त्या पुतळ्याच्या संबंधीचं काम ज्यांच्यावर दिलं त्यांचा या क्षेत्राचा अनुभव हा अत्यंत मर्यादित होता असं दिसतंय. एवढं मोठं काम त्यांनी कधी केलेलं नाही असं दिसतंय. असं असताना त्यांच्यावर ही जबाबदारी टाकणं आणि त्यांनी जे एकंदर जे काही काम केलं त्याचा दर्जा हा बघितल्याच्या नंतर शेवटी असा अपघात घडेल अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली. आज जे मुख्यमंत्री किंवा बाकीचे सहकारी सांगतायत की त्याचं कारण वाऱ्याचा वेग असा असा होता, हे त्यांनी कारण सांगितलं. आता स्पष्ट सांगायचं म्हणजे की अनेक ठिकाणी महाराष्ट्रात छत्रपतींचे पुतळे आहेत. मुंबईमध्ये इंडिया गेटच्या जवळ समुद्र किनारी हा पुतळा त्या ठिकाणी आहे की जो 1958 का 60 साली उभारला, त्याला काही झालं नाही. अशी उदाहरणं अनेक दिसतील. मुंबईमध्ये शिवाजी पार्कला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शिवाजी पार्कच्या पुतळ्याच्या पाठीमागं समुद्र आहे, तिथेही वारा आहे, समोर मैदान आहे. आणि त्यामुळं जे काही कारणं सांगितली जातात ती योग्य आहेत असं दिसत नाही. याच्यातनं स्वच्छ असं दिसतंय प्रायमा फेसी की ज्यांना काम दिलं त्यांना अनुभव नव्हता, अशा प्रकारचं मोठं काम त्यांच्यावर देणं हे योग्य नव्हतं आणि त्यासाठी शेवटी जे काही घडायचं ते घडलं आणि महाराष्ट्रात नाही पण देशाच्या अनेक भागामध्ये शिवछत्रपतींच्या संबंधीच्या आस्था असलेला सगळा घटक आज अस्वस्थ आहे, दुःखी आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.